इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत दामोदर चौकात हॉटेलमध्ये दरोडा टाकून दहशत माजून तोडफोड करणारे आरोपी तसेच विधी संघर्षित बालक इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी विठ्ठल मते याच्यावर खंडणी स्वरूपाचे पैसे घेण्याचा तसेच हॉटेलमध्ये दहशत निर्माण करून तोडफोड करून गल्ल्यातून पैसे घेऊन गेल्याचा गुन्हा इंदिरानगर पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास इंदिरानगर गुन्हे शोध पथक करीत असताना हॉटेलमध्ये दरोडा टाकून दहशत माजवून तोडफोड करणारे आरोपी विठ्ठल आनंद मते, सम्यक संदीप उनवणे, रितेश हरिभाऊ लाटे, ओम राजू भदरगे हे स्वराज्यनगर नाशिक येथे एका घरात लपून बसले असल्याची माहिती मिळताच पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी कबुली दिली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी संतोष खुंदे, पोलीस हवालदार अमजद पटेल परदेशी, पोलीस शिपाई सागर कोळी, अमोल कोतमिरे, सौरभ माळी, जयला राठोड, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस शिपाई दीपक शिंदे, योगेश जाधव आदींनी ही कारवाई केलेली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक युवराज शिरसाट करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.